नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक असं पुस्तक जे केवळ यश कसं मिळवायचं हे सांगत नाही, तर आनंद कसा टिकवायचा हेही शिकवतं. पुस्तकाचं नाव आहे How To Get What You Want and Want What You Have. लेखक आहेत John Gray, जे Men Are From Mars, Women Are From Venus या सुप्रसिद्ध पुस्तकाचेही लेखक आहेत. या पुस्तकात John Gray सांगतात, जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडलेले राहता तेव्हाच तुम्हाला हवं ते खरंच मिळवता येतं. हे पुस्तक म्हणजे आत्मविकास आणि आत्मशांती यांचं संतुलन आहे. आणि जर तुम्हाला अशीच प्रेरणादायी मराठी ऑडिओबुक्स आवडतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्रिप्शन आम्हाला आणखी अशा जीवनबदल घडवणाऱ्या कथा आणायला ऊर्जा देतं. चला तर मग सुरू करूया How To Get What You Want and Want What You Have, स्वतःला आणि आयुष्याला समजून घेण्याचा प्रवास. भाग 1, तुम्हाला खरंच काय हवं आहे? John Gray म्हणतात, बहुतांश लोकांना त्यांच्या आयुष्यात काय हवं आहे हेच ठाऊक नसतं. आपल्याकडे खूप इच्छा असतात, पैसा, प्रेम, यश, आदर, पण त्या इच्छांचं मूळ काय आहे हे आपण क्वचितच शोधतो. स्टेप 1, स्वतःला विचारा, माझ्या आयुष्यात मला काय खरंच हवं आहे? पैसा नव्हे, पण त्यामागची भावना. मला सुरक्षित वाटावं, मला प्रेम मिळावं, मला समाधान मिळावं. जेव्हा तुम्ही भावना ओळखता
तेव्हाच तुम्हाला हवं ते मिळवणं शक्य होतं.
भाग 2, अंतर्गत शांतता मिळवण्याआधी अनुभवायची. You don't get peace after success, you need peace before success. John सांगतात, लोक विचार करतात, जेव्हा मी माझं लक्ष्य गाठेन तेव्हा मी आनंदी होईन. पण सत्य उलट आहे. तुम्ही आनंदी राहिलात तर लक्ष्य तुमच्याकडे येतं. प्रॅक्टिस. दररोज काही क्षण स्वतःसोबत बसा, श्वासांवर लक्ष द्या आणि स्वतःला सांगा, मी पुरेसा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हाच तुम्हाला बाहेरचं हवं ते आकर्षित करता येतं. भाग 3, सेल्फ लव्ह म्हणजे स्वार्थ नाही. Love yourself first, not to be selfish but to be whole. आपण इतरांना खुश ठेवण्यात इतके व्यस्त असतो की स्वतःचं मन विसरतो. जॉन सांगतात, तुमचं मन रिकामं असेल तर तुम्ही दुसऱ्याला काही देऊ शकत नाही. रूल, दररोज स्वतःसाठी वेळ ठेवा. स्वतःला जपणं म्हणजे जगाला देणं. भाग 4, माइंड प्रोग्रॅमिंग. विचार बदला, जग बदलेल. Your mind is your magnet.
तुमचे विचार तुमचं वास्तव तयार करतात.
जर तुम्ही सतत मला हे मिळणार नाही असं म्हणाल तर जग तुमचं ऐकून ठीक आहे म्हणतं. अफर्मेशन एक्सरसाइज. दररोज 3 सकारात्मक वाक्य म्हणा. 1, मी सक्षम आहे.
दुसऱ्या, मी योग्य दिशेने चाललोय. तीन, मला जे हवं आहे ते माझ्याकडे येत आहे. मनाचं प्रोग्रॅमिंग बदला आणि जग बदलताना पहा. भाग 5, इमोशनल बॅलन्स. भावना समजून घ्या. You can't heal what you don't feel. आपण अनेकदा भावनांना दाबतो, राग, दुःख, भीती, आणि मग विचार करतो, मी ठीक आहे. पण जे दाबलं जातं ते वाढतं. जॉन सांगतात, भावनांना स्वीकारा, कारण त्या तुमच्या आत्म्याचं भाषांतर आहे. फीलिंग प्रॅक्टिस. एक, शांत बसा आणि स्वतःला विचारा, मी काय अनुभवतोय? दुसऱ्या, त्या भावनेला नाव द्या. राग, भीती, असूया. तीन, तिला न्याय देऊ नका, फक्त अनुभवा. भावना अनुभवल्या की त्या विरघळतात. भाग 6, पास्ट हीलिंग. भूतकाळ सोडणं म्हणजे मुक्तता. The past can teach you, but it shouldn't control you. John सांगतात, तुमचं मन सतत भूतकाळात अडकलेलं असेल तर वर्तमान तुम्हाला अनुभवता येत नाही. Healing ritual. भूतकाळातील एखाद्या वेदनादायक घटनेला आठवा. स्वतःला सांगा, तो अनुभव माझं नुकसान नाही, माझं शिक्षण आहे. भूतकाळ सोडलं की वर्तमान सुंदर होतं. भाग 7, ग्रॅटिट्यूड. आकर्षणाचं खरं रहस्य. You attract what you appreciate. कृतज्ञता म्हणजे मनाचं इंधन आहे. ती जे आहे त्याला सुंदर बनवते. Daily gratitude practice. सकाळी उठल्यावर तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. झोपण्यापूर्वी स्वतःला विचारा, आज मी कोणत्या क्षणाबद्दल हसलो? कृतज्ञता म्हणजे युनिव्हर्सशी संवाद आहे. ती म्हणते, माझ्याकडे भरपूर आहे आणि मी आणखीन स्वीकारायला तयार आहे. भाग 8, फॉरगिव्हनेस. स्वतःला मोकळं करणं. Forgiveness is not about others, it's about freeing yourself. क्षमा म्हणजे विसरणं नाही, ती म्हणजे ओझं सोडणं. जॉन म्हणतात, तुम्ही राग धरलात तर त्या व्यक्तीवर नाही, स्वतःवर भार ठेवता. फॉरगिव्हनेस मेडिटेशन. स्वतःला किंवा कोणालाही मनात सांगा, मी तुला माफ करतो, कारण मला माझं मन मुक्त करायचं आहे. हे शब्द फक्त बोलू नका, अनुभवा. मग बघा, मन हलकं होतं. भाग 9, डिझायर वर्सेस नीड. हवं आणि आवश्यक यात फरक. You don't always get what you want, but you always get what you need. John Gray सांगतात, आपल्या अनेक इच्छा असतात, पण त्या प्रत्येक पूर्ण होणं आवश्यक नसतं. काही इच्छा फक्त शिकवण्यासाठी येतात. जर तुम्हाला काही मिळालं नाही, तर त्याचा अर्थ तुमचं युनिव्हर्स म्हणतंय, थांब, अजून काहीतरी चांगलं तयार आहे. मंत्र: मला जे हवं आहे ते मला योग्य वेळी योग्य मार्गाने मिळेल. हवं ते मागा, पण त्याच्या मागे गुलाम बनू नका. इच्छा आणि शांती यांचं संतुलनच आनंदाचं गुपित आहे. भाग 10, एनर्जी अँड व्हायब्रेशन, विचारांचे स्पंदन. Your energy attracts your experience. तुम्ही ज्या भावनेत राहता तशाच गोष्टी तुमच्याकडे येतात. राग, ईर्षा, भीती या कमी कंपनांच्या भावना आहेत. आभार, प्रेम, समाधान या उच्च कंपनांच्या. जॉन सांगतात, तुमचं मन जर सतत कृतज्ञतेत असेल तर तुम्ही संपन्नता आकर्षित करता. एनर्जी शिफ्ट प्रॅक्टिस. एक, सकाळी पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवा. आज मी शांत आणि आनंदी राहणार. दोन, दिवसभरात राग आला की तीन श्वास घ्या आणि सोडा. 3 दिवसाच्या शेवटी thank you म्हणा. भाग 11. Stop chasing, start creating. जब आप खुशी के पीछे भागते हैं तो वो भाग जाती है. When you create happiness, it comes to you. आपण आनंद शोधत फिरतो, पण तो तयार केला जातो. तुम्ही जेव्हा काहीतरी अर्थपूर्ण करता किंवा इतरांना मदत करता, तेव्हा आनंद आपोआप येतो. क्रिएट प्रॅक्टिस. काहीतरी नवं शिका, कोणाला न बोलता मदत करा, स्वतःबद्दल काहीतरी सुंदर लिहा. जॉन म्हणतात, "You are not meant to chase success, you are meant to create value." भाग 12. इमोशनल डिटॉक्स, मनाची स्वच्छता. You cannot fill a cup that's already full. मनात राग, अपराध आणि भीती असेल तर नवीन आनंद आत येऊ शकत नाही. जॉन सांगतात, दररोज मनाचं डिटॉक्स करणं आवश्यक आहे. Emotional detox routine. एक, शांत बसा. दुसऱ्या, स्वतःला विचारा, मी आज काय अनुभवतोय? तीन, त्या भावनेला स्वीकारा, नंतर सोडा. मंत्र: मी सोडतोय ते जे मला आता उपयोगाचं नाही. मन स्वच्छ झालं की प्रेरणा नैसर्गिक होते. भाग 13. The inner child. तुमचं लहान मन ऐका. Inside every adult is a child who still wants to be loved. John म्हणतात, आपल्यातलं लहान मूल अजूनही प्रेम, लक्ष आणि मान्यता शोधतं. आपल्याला त्या मनाला ऐकावं लागतं. Healing exercise. एक, लहानपणी तुम्हाला जे कमी मिळालं ते स्वतःला द्या. दुसऱ्या, स्वतःशी प्रेमळ भाषेत बोला. तीन, स्वतःला आलिंगन द्या, मनातच का होईना. तुम्ही जेव्हा स्वतःवर प्रेम करता तेव्हा जगही तुमच्यावर प्रेम करतं. भाग 14. स्पिरिच्युअल फुलफिलमेंट, आत्मिक संपन्नता. True success is not what you get, but what you become. John सांगतात, जेव्हा तुम्ही बाहेरचं यश शोधणं थांबवता आणि आतली शांतता शोधता, तेव्हाच तुम्ही खऱ्या यशाला पोहोचता. स्पिरिच्युअल प्रॅक्टिस. दररोज 10 मिनिटं ध्यान करा. मी पूर्ण आहे हे वाक्य पुन्हा पुन्हा म्हणा. युनिव्हर्सवर विश्वास ठेवा. शांतीशिवाय संपत्ती निरर्थक आहे. शांती आली की सगळं अर्थपूर्ण होतं. भाग 15. 10 आध्यात्मिक सिद्धांत पूर्णतेसाठी. एक, कृतज्ञता. जसं आहे तसं स्वीकारा. दोन, विश्वास. सर्व काही योग्य वेळेत घडतं. तीन, संयम. काही गोष्टी उशिरा मिळतात पण कायम टिकतात.
4. दयाळूपणा. देणं म्हणजे वाढणं. 5. सातत्य. रोज थोडं काम म्हणजे मोठा बदल. 6. सकारात्मकता. विचार तसंच वास्तव.
7. क्षमा. स्वतःला आणि इतरांना मोकळं करा. 8. स्वतःवर प्रेम, कारण तुम्ही त्याच प्रेमाचे केंद्र आहात. 9. प्रामाणिकता. जगापेक्षा स्वतःशी खरे राहा. 10. समर्पण. जे नियंत्रणात नाही ते विश्वावर सोडा. हे 10 नियम म्हणजे आनंद आणि समाधान यांचं संतुलित सूत्र आहे.
भाग 16. How to Get What You Want, the practical formula. Ask, believe, act, receive. John Gray म्हणतात, फक्त मागणं पुरेसं नाही, विश्वास आणि कृती एकत्र हवी. चार स्टेप प्रोसेस. 1. तुम्हाला हवं आहे ते स्पष्टपणे ठरवा. दुसरे, विश्वास. मनात शंका ठेवू नका. 3. ॲक्ट. कृती करा. युनिव्हर्स तुमचं साथ देईल. 4. रिसीव्ह. मिळालेलं आनंदाने स्वीकारा. मंत्र: मी विश्वास ठेवतो, मी प्रयत्न करतो आणि मी स्वीकारतो. भाग 17. Want What You Have. समाधानाचं गुपित. Happiness is wanting what you already have. लोक सतत पुढचं हवं असं म्हणतात, पण कधीही सध्याचं ॲप्रिशिएट करत नाहीत. जॉन सांगतात, तुमच्याकडे जे आहे तेही एकेकाळी तुमचं स्वप्न होतं. कृतज्ञता शिफ्ट. जेव्हा तुम्ही "मी आहे" असं म्हणता, तेव्हा विश्व आणखी देतो. पण जेव्हा तुम्ही "माझ्याकडे नाही" म्हणता, तेव्हा विश्व "ठीक आहे" म्हणतं.
म्हणूनच हवं ते मिळवा आणि जे आहे त्यात समाधान शोधा. भाग 18. John Gray का अंतिम संदेश. जीवन आपको वो देता है जो आप मांगते हैं, लेकिन केवल तभी जब आप इसे प्राप्त करने के लिए तैयार हों. जॉन सांगतात, तुमचं मन तयार असेल तर युनिव्हर्स तुमचं ऐकतो. यश, प्रेम, आनंद सगळं मिळतं, पण जेव्हा तुम्ही आतून योग्य होता. फायनल मंत्रा: मी मला हवं ते मिळवणार, कारण मी त्यासाठी तयार आहे. मी शांत, संतुलित आणि संपन्न आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही How to Get What You Want and Want What You Have, John ग्रेची Marathi audio book आवडली असेल, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्रिप्शन आम्हाला आणखी अशा प्रेरणादायी, आत्मविकासात्मक आणि मनाला भिडणाऱ्या पुस्तकं तुमच्यापर्यंत पोहोचवायला ऊर्जा देतं. लक्षात ठेवा, तुम्ही पुरेसे आहात. तुमचं आयुष्य योग्य दिशेने चाललं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे ते मिळणारच.